सर्व नागरिक आता कोरोनाच्या महाभयंकर संकटाचा सामना करीत आहे. कोरोनामुळे कधी नव्हे अशी हानी झाली आहे. कित्येकांनी आपली निकटवर्तीय नातेवाईक गमावले आहे. अनेकांना रुग्णालयात हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. आर्थिक झळा तर सगळ्यांनाच बसल्या. यातच संसर्गाची भीती, खबरदारी, लॉकडाऊन यामुळे रक्तपेढ्यातील रक्तसाठ्यावर विपरीत परिणाम झाला. मागील दीड वर्षात स्वेच्छेने रक्तदान करण्याची संख्या बरीच घटली. यवतमाळ जिल्ह्यात महिन्याला सरासरी दोन हजार पिशव्यांच्या वर रक्ताची गरज आहे. त्याकरिता पाटणबोरी शहरात रविवारी एक ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी जनता हायस्कूल येथे सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत रक्तदान कार्यक्रम आयोजित केले. यामध्ये एकशे बत्तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमात माजी सैनिक विकास गोरे, अजय दुमनवार, हरिदास दासरवार यांचा शाल व श्रीफळ देऊन शंकरण्णा नालमवार व बाळूभाऊ मेघे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी युवा नेते जितेंद्र मेघे, शिनू अण्णा नालमवार, प्रेम राठोड, इक्रम अली, मनोज भोयर, प्रकाश मरसकोल्हे, युसुफ गोरी, प्रफुल कैलासवार, अनिल पुलोजवार, अक्षय पारशावार अशा मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सचिन गुडेटवार, Vidarbha news, KELAPUR.